वडिलांचे पुण्यस्मरणार्थ आदिवासींना ब्लँकेट वाटप. शहापूर तालुक्यातील बदलते हवामान आणि थंडीचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन रामचंद्र निमसे या माजी सरपंच असलेल्या आपल्या वडिलांच्या पस्तीसाव्या पुण्यस्मरणार्थ उंबरखांडचे माजी उपसरपंच श्री दीपक निमसे यांनी ग्रामपंचायत हद्दीतील जवळपास तीनशे आदिवासींना ब्लँकेटचे वाटप रविवारी पंचवीस डिसेंबर रोजी वाड्यापाड्यातील आदिवासींना थंडी थंडीपासून संरक्षण मिळावे म्हणून उबदार ब्लँकेटचे वाटप केले. यावेळी बहुसंख्येने पत्रकार उपस्थित होते. पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश हजारे, अनिल घोडविंदे, किशोर शेलवले, मनोहर पाटोळे, रमेश घावट, जयवंत बडांगे, बाळू बोंद्रे तसेच वरिष्ठ नागरिक बाळू निमसे, शांताराम निमसे, श्रीकृष्ण निमसे, मनीष सेठ निचिते, सखाराम भोंडवे, मारुती निमसे, निवृत्ती निमसे, उंबरखांड पोलीस पाटील नंदिनी निमसे तसेच बहुसंख्येने महिला वर्ग उपस्थित होते.